यांच्या आभार यात्रेला आपल्या नांदेडच्या मतदार बंधू भगिनींचा आभार मानण्यासाठी Maharashtra राज्य आमदार सन्माननीय बालाजी कल्याणकर, तसेच नांदेड दक्षिणचे आमदार आभार मानण्यासाठी आपल्या
ये चल बाईट.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचा नांदेडमध्ये प्रथमच निवडणुकीच्या नंतर प्रथमच त्यांचा नांदेड नगरीमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे आणि त्यानिमित्तानं जोरदार अशी तयारी या ठिकाणी झालेली आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी, लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि तुम्ही पाहत आहात जय्यत तयारी या निमित्तानं कार्यक्रमाची झालेली आहे. सुरुवातीला साहेब विमानतळावर आल्याच्यानंतर विमानतळाच्या बाहेर त्यांचं जंगी असं स्वागत त्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी केलं जाईल. त्यानंतर काही चौका चौकांमध्ये त्यांचं स्वागत त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर साहेब गुरुद्वाऱ्याला जाणार आहेत. नांदेड नगरीची पावनभूमी गुरु गोविंदसिंगजी यांचं दर्शन गुरुद्वाऱ्यात जाऊन ते घेणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी आभार मानण्यासाठी या कार्यक्रमाला ते उपस्थित राहतील. त्यानंतर विविध संघटनेशी ते संवाद साधणार आहेत, आघाड्यांशी बोलणार आहेत. व्यापारी आघाडी असेल, काही समाजांचे निवेदन ते या ठिकाणी स्वीकारणार आहेत. त्यानंतर कार्यकर्त्यांचा एक छोटेखानी बैठक आहे प्रमुख पदाधिकाऱ्यांची. आमचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांचा शिवमळा आहे, त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची बैठक त्या ठिकाणी आहे आणि त्यानंतर साहेब मुंबईला परत जाणार आहेत. यामध्ये अनेक गोष्टी या मेळाव्यामध्ये आहेत. आपण बघितलं असेल अनेक स्टॉल या ठिकाणी सदस्य नोंदणीची या ठिकाणी लावलेले आहेत. त्यामध्ये सदस्य नोंदणी ऑफलाईन बी आहे आणि ऑनलाईनसुद्धा सदस्य नोंदणी या ठिकाणी होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हजारोंच्या संख्येमध्ये सदस्यता नोंदणी या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी साहेबांचं स्वागत नांदेड नगरीमध्ये आम्ही जोरदार अशा प्रकारे आम्ही करणार आहोत.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आज नांदेड येथे आभार सोहळ्यासाठी येणार आहेत. यांच्यासोबत गुलाबरावजी पाटील मंत्री महोदय आणि अर्जुनरावजी खोतकर साहेब माजी मंत्री हे आवर्जून येणार आहेत. आणि अनेक कार्यकर्त्याचे, जिल्हाप्रमुख, माजी आमदार यांचे ह्या आभार सोहळ्यामध्ये त्यांचे प्रवेशसुद्धा आहेत. आणि आभार सोहळा आहे संपूर्ण Maharashtra मध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये सन्माननीय Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब जिल्ह्यात जाऊन भेटणार आहेत ज्या लोकांनी सहकार्य केलं त्यांना. कारण निवडून आल्याच्या नंतर सरासरी कार्यकर्त्याकडं लोकप्रतिनिधी पाठ फिरवतात, परंतु एकनाथरावजी शिंदे साहेब आभार मानण्यासाठी आज आपल्या जिल्ह्यात येत आहेत. त्यांचं आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं स्वागत करतो.